खामगाव येथे एका बौद्ध तरुणावर झालेल्या क्रूर अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्या निषेधार्थ भीमसैनिकांनी आज तीव्र निदर्शने केली. स्थानिक बौद्ध तरुण रोहन पैठणकर याला कथितपणे नग्न करून त्याच्या धर्माबाबत विचारणा करत गाय चोर म्हणत मारहाण करण्यात आल्याचा गंभीर आरोप. या घटनेने सामाजिक तणाव निर्माण झाला असून भीमसैनिकांनी या प्रकरणातील आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आज सकाळपासूनच खामगाव शहरात भीमसैनिक आणि स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरत निदर्शने केली. आंदोलकांनी न्यायासाठी लढा आणि अत्याचार थांबवा अशा घोषणा देत आरोपींवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाईची मागणी केली. ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन तीव्र स्वरूपात सुरू आहे. आंदोलकांनी स्थानिक प्रशासनाला निवेदन सादर करून तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हमसे डरती है सरकार, हमसे डरती है सरकार, हमसे डरती है। भयंकर झालेलं आहे साहेब. कायदा व सुव्यवस्था आणि पोलिसावरला विश्वास उडाला ना काही राहायचं नाही साहेब. मला सांगा, या लेकरांनी जगायचं कुणाच्या भरोशा? तुमच्याशिवाय पर्याय. मग तो कसा काय मोकाट फिरतो?
अरे या जातीवादी जाळ्याचं करायचं काय?